Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
प्रहार जनशक्ती पक्षाचे माहूर टी पॉईंटवर 20 मिनिट चक्काजाम आंदोलन, आंदोलकांना पोलीस ठाण्यात स्थानबद्ध. पुसद प्रतिनिधी. प्रहार जनशक्ती पक्षाचे राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन दिनांक 24 जुलै 2025 रोजी होते. पक्षाच्या वतीने फुलसिंग नाईक महाविद्यालयाच्या बाजूला असलेल्या माहूर टी पॉईंट रोडवर 12 वाजता हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. तशी पूर्वसूचना शहर पोलीस ठाण्याला व वसंतनगर पोलीस ठाण्याला पक्षाच्या वतीने 12 ते 2 वाजेपर्यंत करणार असल्याचे निवेदनाद्वारे कळवण्यात आले होते. चक्काजाम आंदोलनादरम्यान वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी आंदोलकांना 20 मिनिटातच पोलीस वाहनांमधून ताब्यात घेत शहर पोलीस ठाण्यात स्थानबद्ध केले होते. माहूर टी पॉईंटवरील चक्काजाम आंदोलनाला सर्व पक्षीय कार्यकर्ते, शेतकरी, मजुरांसह दिव्यांग बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. आंदोलन शांततेत पार पडत असताना शहर पोलिसांचे सहकार्य मिळाले होते. या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख प्रदीप आडे, तर सचिव तुषार व्यवहारे, प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय गोदमले, रुग्णसेवक संतोष राठोड, यवतमाळ जिल्हा दिव्यांग क्रिकेटचे अध्यक्ष संजय राठोड, संतोष काईट, भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे, मनसेचे तालुकाध्यक्ष संदीप लांडे, शहराध्यक्ष आकाश रहाटे, उपजिल्हा अध्यक्ष रवी सूर्य, शहर संघटक सचिन राठोड, उपशहर अध्यक्ष कुणाल डहाळे, शेलू सर्कलचे अध्यक्ष भालेराव, सुरेश राठोड, संतोष चव्हाण, गणेश जाधव, रवी दिंडे, मारुती सुरेशे, मांगीलाल राठोड, सुनीता लोखंडे, शालीपुत्र ढोले, योगेश जाधव, संदीप राठोड, भगवान दवणे, संतोष डाकोरे, विनय पांडे, वाजिद शेख, सिद्धार्थ सरकटे, सय्यद राऊत, विनय पांडव, सय्यद मुशीर, वसंत कांबळे, विनोद राठोड व सुधाकर जाधव हे प्रामुख्याने उपस्थित होते. सर्व उपस्थितांना शहर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले होते. त्यानंतर सूचना देऊन सोडून देण्यात आले.
प्रहार संघटनाचं आज महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन होतं. त्या संघटनेला भीम टायगर सेना असेल आणि बिरसा ब्रिगेड असेल, या दोन संघटनेने पाठिंबा दिला होता.
जवान जय किसान. मित्रो, आज पुसदमध्ये प्रहार संघटनेच्या माध्यमातून जे चक्काजाम आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाला आम्ही भीम टायगर सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला. आम्ही पुसदमध्ये हो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये हो, ज्या ज्या जनतेच्या सुखासाठी, जनतेच्या हितासाठी जे जे मागण्या जायज राहतात, त्या मागण्यासाठी आम्ही भीम टायगर सेनेच्या वतीने पाठिंबा देत असतो. यांना पण पाठिंबा दिला व शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि दिव्यांग लोकांना जी पगार, त्याचे मानधन मिळालं पाहिजे, यासाठी हा चक्काजाम आंदोलन होतं. त्यामध्ये आम्ही सामील झालो आणि यानंतरही कुठं कुठं जर त्यांना भीम टायगर सेनेच्या पाठिंबा हवा तर आम्ही 100% त्याच्यातनी पाठिंबा देऊ व या शेतकऱ्याचा सातबारा कोरा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आहो, पाठीशी राहील तन मन धनाने. जय जवान, जय किसान.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.